कोहिनूर इंटरनॅशनल स्कुल अँड जूनिअर कॉलेजमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन स्कूलच्या संचालिका मंजिरी अहिरे व संस्थेचे अध्यक्ष रवींद्र अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हेमंत पारख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर ध्वजपूजन विश्वस्त सराफ हिरालालजी ब्रह्मेचा, निलेश ब्रह्मेचा, आरती ब्रह्मेचा, रोहित मेहेंदळे, समृद्धी ठाकरे, निर्मला आहिरे, सचिन आहिरे, नंदिनी आहिरे, अशोक दानी, लता दानी, जयश्री दानी यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी मुख्याध्यापिका प्रतीक्षा शर्मा तसेच मुख्याध्यापिका पूजा गौर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आले. तसेच शाळेत शिकवले जाणारे हॉर्स रायडिंग प्रात्यक्षिकेचे शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे कौतुक केले, तसेच स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.